सिंचन घोटाळ्यातील अपसंपदा जप्तीपत्रातील माहिती परस्पर विसंगत आढळून आली व अपराध शोधनात दिसून आलेली अपसंपदा जप्त न केल्याने त्यातून निवडणूक रोखे खरेदी करण्यात आले असा आरोप जागरण मित्र परिवाराचा असून या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय व निवडणूक आयोग मुंबईकडे केलेल्या तक्रारीचा अहवाल मिळावा अशी मागणी केली आहे. या संदर्भातील म्हणणं त्यांनी पत्रकार परिषदेत मांडलं.
सचिव, जागरण मंच ही आमचा NGO आहे. आमचा आजच्या पत्रकार परिषदेचा विषय असा आहे की महाराष्ट्रामधल्या तर विशेषतः अमरावती जिल्ह्यामध्ये त्यातल्या त्यात जो जिल्हा परिषद सिंचन घोटाळा झाला त्याच्यामध्ये 30 कोटी वसूलपात्र रक्कम आणि आरोपीकडून ती वसूल न केल्यामुळे ती निवडणुकीत निवडणूक रोखे त्याचं रोखीकरण करण्यात आलं. त्याच्यामुळे होणारी आगामी लोकसभा निवडणूक ही धन प्रभावाच्या अंतर्गत होण्याची दाट शक्यता आहे. याची चौकशी करावी याच्यासाठी आम्ही तक्रार आयोगाकडे केलेली आहे. त्या संदर्भात आजच्या पत्रकार परिषदेचा विषय आहे.